पूनावालांना समानच.
ऑफिस वाला का नंबर है क्या? हाँ, बोला ना उसको.
हा, सिद्धू म्हात्रे बोलतोय. हा, या ना इथे थोडं कच्ची भवनच्या इथे आहोत आम्ही. एक पत्र द्यायचं होतं तुम्हाला. हो या.
इथे आपले प्रशासकीय अधिकारी आहेत, नगरपालिका, ग्रामपंचायत, त्यांना एवढं कळत नाही की Maharashtra त Marathi भाषा चालली पाहिजे. ते सोडून आपली गुजराती भाषेत चालवायला चालले आहेत. याच्यावर काहीतरी कारवाई करावी. आम्ही यांना निवेदन द्यायला आलेलो आहोत. यांनी जर आत्ता अठ्ठावीस पंधरा दिवसात जर त्यांनी नाही केलं तर याच्यावर नक्की काळं फसलं जाईल.
तर मी मनसे तालुका अध्यक्ष सिद्धू म्हात्रे. आज आम्ही कच्ची भवन अलिबाग येथे आलेलो आहोत. अं, आज बघा ना तुम्ही, आज कच्ची भवन हे नाव कसं गुजरातीमध्ये टाकलंय या लोकांनी. तर मी यांना एकच सांगेल, हे गुजराती नाव Marathi भाषेत लवकर लवकर करावा, पंधरा दिवसात करावा असं आम्ही अल्टिमेटम दिलेलं आहे. असं वाटतोय हे Maharashtra नसून हे गुजरातमध्ये आल्यासारखं आम्हाला आज वाटलं आहे. आम्ही जर अशा पाट्या निदर्शनास आल्या कुठे पण अलिबाग तालुक्यामध्ये किंवा आमच्या जिल्हाध्यक्षांच्या मार्फत RAIGAD जिल्ह्यामध्ये जर या अशा पाट्या आम्हाला आढळल्या असतं, मनसे दणका काय असो हे आम्ही लवकरात लवकर दाखवून देऊ. जय हिंद, जय Maharashtra, जय मनसे.